वाहन चोरीला आळा घालण्यासाठी आणि वाहनांसंबंधी घडणाऱ्या गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना HSRP number plate लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याकरिता शासनाने तीन संस्थांना नियुक्त केलेले आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातील जिल्हे एक तीन झोनमध्ये डिवाईड केलेले आहे, झोन 1, झोन 2 आणि झोन 3. आणि आपला लातूर जिल्हा हा झोन 3मध्ये येतो आणि लातूर जिल्ह्यात संबंधित संस्थेने एक लातूर शहरात 11 FTA centre म्हणजे HSRP fitment centre स्थापन केलेले आहे आणि उदगीरमध्ये पाच फिटमेंट सेंटर स्थापन केलेले आहे. तसेच आपण भविष्यातील वाहनांची संख्या पाहता प्रत्येक तालुका स्तरावर फिटमेंट सेंटर स्थापन करण्याबाबत संबंधित संस्थेला सूचितसुद्धा केलेले आहे.
सर, काय प्रोसेस आहे हे नोंदणी करण्यासाठी आणि कुठं करायचं?
हा, ज्या वाहनांची नोंदणी 1 एप्रिल 2019 पूर्वी झालेली आहे, त्यांनी transport.maharashtra.gov.in या वेबसाईट लिंकवर जाऊन वाहनांचे डिटेल्स टाकायचे आहे. म्हणजे वाहनाचा क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, चेसिस नंबर, इंजिन नंबर आणि वाहनाला लिंक असलेला मोबाईल नंबर. त्यानंतर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला एक फीसची विचारणा केली जाईल. एक टू व्हीलरसाठी 450 रुपये फीज आहे, थ्री व्हीलरसाठी 500 आणि इतर व्हेकल, लाईट मोटर व्हेकल्स किंवा कमर्शियल व्हेकल्स त्यांच्यासाठी 745 रुपये फीज शासनानं ठरवलेली आहे आणि त्यात GSTसुद्धा ॲड होऊन जी फीज येणार ती फीज भरून आपण एक दिनांक घेऊन HSRP number plate जे लोकेशन आपण सिलेक्ट करणार, जे सेंटर आपण सिलेक्ट करणार, त्या सेंटरवर जाऊन आपण बसवू शकतो. हा HSRP number plate आपण 30 एप्रिल 2025 पूर्वी लावणे बंधनकारक आहे. त्यानंतर मोटर वाहन कायद्यानुसार ज्या वाहनांना HSRP number plate लावलेली नसेल, त्या वाहनांवर कारवाई करण्यात येईल.